आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव Gangapur A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
सव्वा सात, साडेसात, आठ, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार पाच रुपये, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास रुपये अल्पियाकर. एक हजार पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे पंचवीस रुपये, अकराशे पन्नास, अकराशे पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, बाराशे पन्नास, बाराशे पंचावन्न, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये अल्प्याकर. साडेसात, आठशे रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे वीस, नऊशे वीस रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे पंचवीस रुपये, नऊशे पंचवीस रुपये. उमेश भाऊ, किती आठशे का?
हो, आठशे नाही येत, अकराशे देऊ दे आपल्याकडे.
आठशे, नऊशे, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकराशे पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर रुपये भैया कर. नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये अल्पिया कर. आठ, नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस खोड रे.
खोल खोल.
ये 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 आडा मार.
ए दत्त शेट्टी म्हणा.
कोणती फोडायची? हे फोड, जी लागेल ती फोडा.
शेट अकराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अकराशे पन्नास. तर दत्ता शेठची बीट आहे ना, नितीन शेठ.
मीच काढाय सांगितलेली कोणी ती मला आता काय.
रिवर्स घेऊ अजून काय अडचण नाही. अकराशे पंचवीस रुपये, अकराशे पन्नास, अकराशे पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर रुपये, अकराशे पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी रुपये, अकराशे ऐंशी रुपये अल्फियाकर. बाराशे, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये दत्ता शेटकर. पाचशे पाच, पंचवीस, पन्नास, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये हरिओम सात आठ सव्वा आठ साडेआठ नऊ सव्वा नऊ साडेनऊ एक हजार रुपये एक हजार पंचवीस रुपये एक हजार पंचवीस रुपये एक हजार पंचवीस भैया कर जिजाऊ. अकरा सव्वा अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये चौदाशे पंचवीस चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास चौदाशे पंच्याहत्तर चौदाशे पंच्याहत्तर रुपये स्टिकर पंचावन्न पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे पाच पंचवीस पन्नास सातशे पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये आठशे पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर नऊशे पंच्याहत्तर ऐंशी नऊशे पंच्याऐंशी एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये भैया दोनशे दोनशे रुपये एक हजार दोनशे रुपये बाराशे रुपये बाराशे पंचवीस पन्नास पंच्याहत्तर तेराशे पंचवीस रुपये तेराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे पाच रुपये चौदाशे पंचवीस चौदाशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये एफटीसी कर सहाशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सातशे पाच रुपये सातशे पंचवीस सातशे पन्नास पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे पाच रुपये आठशे पंचवीस आठशे पन्नास पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये एफटीसी कर. नऊशे एक हजार एक हजार पन्नास अकराशे पंचवीस बाराशे पन्नास बाराशे पाच रुपये बाराशे पंचवीस बाराशे पन्नास बाराशे पन्नास बाराशे पन्नास भैया नऊशे एक हजार अकरा सव्वा अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये पुरुष धनकर एक हजार पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे पाच रुपये बाराशे पंचवीस बाराशे पन्नास बाराशे पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर ऐंशी तेराशे रुपये तेराशे रुपये एमटीसी कर बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे दहा रुपये तेराशे पंचवीस तेराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये एमटीसी कर.
बाराशे रुपये
सात साडेसात आठ सव्वा आठ साडेआठ नऊ सव्वा नऊ साडेनऊ एक हजार पाच रुपये एक हजार पंचवीस एक हजार पन्नास एक हजार पन्नास एक हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास अकराशे पन्नास साडेसातशे रुपये सातशे पन्नास आठशे रुपये आठशे पाच रुपये पंचवीस रुपये आठशे पन्नास.
पंचावन्न पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पन्नास नऊशे पन्नास रुपये सर्व माग झालं एक हजार मध्ये साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये बाराशे पन्नास पंचावन्न साठ रुपये बाराशे पाच बाराशे पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये सर्वज्ञ आठशे रुपये आठशे पाच पंचवीस पन्नास पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये सर्वज्ञ.
पंच्याहत्तर मध्ये कोणी
सव्वा सात साडेसात पावणे आठ आठशे रुपये आठशे नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पाच रुपये भाऊ.